तर नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर पहिला उन्हाळी पाऊस मिरजेत सुरू झालेला आहे आणि आत्ताच पहिलाच पाऊस पडत आहे आणि आम्ही सगळेजण त्याचा आनंद घेत आहोत. बरोबर आहे की नाही सर? बोला की.
बरोबर आहे.
हां, तर आता खूप मोठा पाऊस पडतोय आमच्याकडे. आता सुरुवात झाली आहे, तर तुम्ही बघू शकताय पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि हे आहे आमच्या कॉलेजच्या पाठीमागची बाजू. तर बघा इकडं नारळाची झाडे तुम्हाला दिसत आहेत आणि हिरवीगार शेती दिसते आणि त्याच्यामधून हे पडत असलेला पाऊस म्हणजे अगदी छोटा, म्हणजे अजून बारीक आहे. तर आता सुरुवात झालेली आहे पावसाला. तर तुम्ही बघू शकता इकडं पावसाला सुरुवात झालेली आहे. खूप छान वाटतंय. गेले दोन तीन दिवस खूप म्हणजे खूप तापमान होतं, अक्षरशः रूममध्ये बसायला नको वाटत होतं. तर आता अक्षर पहिले पावसाला सुरुवात झालेली आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही मा पावसाचा आवाज किती मस्त येतोय. तर मला तर खूप छान वाटतंय आणि हॉस्टेलमध्ये मुली पण खूप दंगा करतायत, कारण त्यांना पण खूप गरम होत होतं आणि अचानकच पावसाचा गडगडाट, परत पावसाच्या बारीक बारीक थेंबामुळे त्यांना पण खूप आनंद झाला आहे. तर त्या पण खूप असं एन्जॉय करतायत. तर मी तो व्हिडिओ नाही इथं घेतला. तर आता हा बघा टेरेसवरचा आहे. तर इकडे बारीक बारीक पाऊस पडतोय. आता जरा थोडासा पावसाचा जोर वाढलेला आहे आणि पाऊस पडत असलेला तुम्ही इकडं बघताय. तर खूप म्हणजे खूप छान वाटतंय. तर तुमच्याकडे पाऊस सुरू झाला आहे की नाही हे कमेंट करून सांगा. आणि हा मिरजेतला उन्हाळी पाऊस पहिलाच आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय. तुम्हीही करा आणि तुमच्याकडे पाऊस सुरू झाला असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.